दत्तात्रय गंगाराम सोनवणे, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेमध्ये माजी सैनिक जिल्हाध्यक्ष म्हणून पदभार सांभाळतो.
अच्छा, अ, तुळजापूर तालुक्यातील काटी येथील ग्रामपंचायतचा मनमानी कारभार सुरू असल्याबाबत आपण एक नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया आहे?
गावामध्ये टेलिफोन भवन ते जिल्हा परिषद हायस्कूल या परिसरामध्ये रस्ताच नाही आहे आणि रस्त्याची एवढी निंदनीय अवस्था आहे की त्या ठिकाणी मोठमोठे खड्डे झालेले आहेत, पाणी साठलेलं आहे. त्यातूनच लहान बालक, पालक हे शाळेला जातात आणि रस्त्याची एवढी दुरावस्था दुरावस्था आहे की त्या घाणेरड्या पाण्यातून पालकांना आपल्या लहान बछड्यांना घेऊन शाळेत जावं लागतं आणि शाळेत सोडताना वाटेत कचरा पट कचरा कुंड्या देखील साफ झालेल्या नाहीत. कचरा कुंड्यामध्ये भरमसाठ कचरा भरलेला असताना देखील त्याकडे ग्रामपंचायतचं दुर्लक्ष आहे आणि साफसफाईकडे तर दुर्लक्ष असून सुद्धा हे या रस्त्यावरील होणाऱ्या अपघाताला किंवा एखाद्या बालकाला किंवा कुठल्या पालकाला कसलाही इजा पोचली तर त्याला जबाबदार ग्रामपंचायत राहील का?
बर, याबाबत आपण ग्रामपंचायत यांच्याशी बोलणं झालं का? संबंधित सरपंच, ग्रामसेवक त्यांच्याकडून काय उत्तर आलं याबाबत?
माझं श्री अ, ग्रामसेवक साहेबांशी बोलणं झालं, त्यांना मी फोटो दाखवले, त्यानंतर त्यांनी सांगितले की त्याची बातमी देऊ शकता.
अच्छा, एकंदरीत मला सांगा की बाबा सदर अ, जो काही रस्ता आहे त्या संदर्भात शासन स्तरावर काही निधी वगैरे मंजूर झालेला होता का?
या अगोदर शासनाचा निधी मंजूर झाला अथवा नाही ते मी सांगू शकत नाही, परंतु मुरुम बऱ्याच प्रमाणात टाकण्यात आलेला होता. गेल्या पंचवार्षिकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मुरुमाचा साठा केला होता आणि लोकांना येण्या जाण्याची हा त्रास होता तो कमी होता, परंतु यावर्षी अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे.
अच्छा, बरं, सध्या पावसाळा आहे, अ, संबंधित ग्रामपंचायतनं जंतुनाशक फवारणी वगैरे केलेली आहे का गावामध्ये?
कसल्याही प्रकारची जंतुनाशक फवारणी नाही किंवा तणनाशक फवारणी नाही किंवा गवतावरती देखील कुठली फवारणी केलेली नाही.
अच्छा, तर आता मागणी काय आहे तुमची?
आम- फक्त जनतेला सुविधा व्यवस्थित फवारणी कराव्या, पाणी क- कचरा कचरा साफ व्हावा कचरा कुंडीतील आणि रस्त्यावर जे लहान मुलांना शाळेत जाता येता जो त्रास आहे तो त्रास.